नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
एकसंबा येथील श्री बिरेश्वर बँकेचे संस्थापक अध्यक्ष व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब जोल्ले, सहसंस्थापिका निपाणी विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली बिरेश्वर बँक शाखा येडूर येथील माननीय नूतन संचालकपदी बिनविरोध निवड झाली आहे. या नूतन संचालकांना व निवडपत्र देऊन आज संस्थेच्या कार्यालयात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यामध्ये मनोज बाबूराव खिचडे चंदूर, धनपाल सात्याप्पा बोरगावे जुने येडूर, चंद्रकांत देवगोडा पाटील चंदूरटेक, अशोक ज्ञानदेव चिखले चंदूर, आप्पासाहेब शंकर वनेरे येडूरवाडी, वासुदेव आप्पा मोरे येडूरवाडी, सदाशिव अण्णाप्पा दड्डे जुने येडूर, सहादेव तुकाराम तावदारे नवे येडूर, प्रकाश लक्ष्मण कोकले जुने येडूर, प्रमोद बंडू सूर्यवंशी नवे येडूर, शिवराज मुकुंद जाधव नवे येडूर, शंकर तमानी उमराणे जुने येडूर, बाबासो अण्णाप्पा पाटील चंदूर, चिदानंद रामा कोळी येडूरवाडी, मंजुनाथ रामाप्पा दोडमनी जुने येडूर यांची निवड शाखा संचालक म्हणून करण्यात आली आहे. यावेळी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष अमर बोरगावे, दीपक इनामदार, प्रशांत सावंत, अनिल काकडे, मुकुंद जाधव अन्य उपस्थित होते. SB न्यूजसाठी येडूरहून विष्णू शिंगाडे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.